हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे चांगलेच असाल. आणि आता मी बघा उसळी करायला घेते, कारण रात्रीच मी ठरवून ठेवलेलं की आज मला काय बनवायचं आहे. कारण आपण झोपण्याआधीच आपल्या डोक्यात चालू असतं की उद्या काय बनवायचं आहे, उद्या काय खायचं आहे. आजचं खाऊन झालेलं अस नसतं तरीसुद्धा उद्याचं काय करायचं आहे ह्याचा विचार जो असतो ना तो बऱ्याच गृहिणींच्या मनात असतो. आणि आता मी पाव घेऊन आले, आज मला नाश्ता बनवायचा नाही आहे, तर म्हटलं आता पाव घेऊ घेऊन येऊया. रात्रीच मी ठरवलेलं की मला उद्या पाव घ्यायचे, उद्या बुधवार आहे तर चपाती वगैरे काही न करता उद्या पाव घेतले म्हणजे जरा सगळं लवकर होतं पण आणि होईल म्हटलं एक दिवस नॉनव्हेजने सकाळ. तर मग मी इथे उसळ करायला घेतली. रात्रीच फुगत ठेवलेलं म्हटलं तीन तऱ्हेचं कडधान्य फुगत ठेवलेलं की वाटाणे, हिरवे वाटाणे, सफेद वाटाणे आणि चवळी. आणि हे दोघेजणी उठायच्या अगोदर म्हटलं आता सगळं मी माझं उसळीची तयारी करून घेते आणि उसळी फोडणीला देऊन ठेवते, म्हणजे तोपर्यंत मग बाबूला उठवायला होईल. आणि एका बाजूला मग मी दूध पण गरम करत ठेवलेलं. म्हणजे डोक्यात सकाळी उठल्यापासून किती कामं चाललेली असतात. आपल्या हाताने जरी कामं कमी होत असतील सकाळची तरी पण डोक्यात कंटिन्यू कामं चाललेली असतात. आता मला दूध गरम करायचं आहे, दूध बाबूला द्यायचं आहे, पाणी द्यायचं आहे, त्याचं टिफिन भरायचं आहे, त्याचं वॉटर बॉटल भरायची आहे, अशी अनेक कामं डोक्यात चाललेली असतात. हाताने होतात तेव्हा पुन्हा ती चालूच असतात म्हणा, पण तोपर्यंत ती डोक्यात चालू असतात. मला हे काम करायचं आहे, हे झाल्यानंतर हे काम पण करायचं आहे आणि ह्यानंतर मला त्याची तयारी पण करायची आहे, त्याला भरवायचं पण आहे, असं सगळं डोक्यात चालू असतं. आणि मग मी इथे तोपर्यंत उसळी फोडणीला दिली आणि जरासं मीठ वगैरे पण तेव्हाच टाकून घेतलं आणि कडधान्य पण टाकून घेते. म्हणजे हे बाकीचं सगळं होईपर्यंत फोडणीला देऊन झाल्यावर उसळी म्हणजे कुकरमध्येच लगेच शिजून येईल, परत परत तिला काय परतायचे नाही आहे असं म्हटलं आणि सगळं एकत्रच फोडणी दिलं. आणि मसाला काय रेडी, म्हणजे आपण आम्ही रेडीच मसाला करतो. पावसाळ्यात एकदाच मसाला करून ठेवलेला असतो, पुन्हा पुन्हा हा मसाला टाक तो मसाला टाक असं काहीच नसतं. मग हळद जराशी टाकायची, मसाला पूड टाकायची, म्हणजे लवकर उसळी तयार, उसळ म्हणा किंवा आमटी म्हणा लगेच रेडी होते. आणि मग मी इथे कडधान्य पण टाकून घेतलं. आता फक्त एक दोन शिट्ट्या झाल्या की उसळ रेडी. आणि इथे मग मी ऑमलेट पण करून घेतलं, कारण आता आज आम्हाला ऑमलेट पाव मला नाश्त्याला त्यांना द्यायचा आहे, म्हणून मग इथे मी ऑमलेट पण बनवून घेतलं. आणि आता लोकेशला पण उठवायला पाहिजे म्हणून म्हटलं हे आता ऑमलेट जरासं शिजेपर्यंत, कारण त्याला असं बुळबुळीत वगैरे असं वरती उरतो तसं त्याला ऑमलेट नको, चांगलं परतून वगैरे द्यायला पाहिजे.
मग त्याला उठून आले मी आणि मग ह्यांच्यासाठी पण म्हटलं आता लगेचच ऑमलेट करून घेते, कारण ते त्यांना पण सकाळीच कामाला जायचं होतं आणि दोघे पण एक एकदमच जाणार होते खाली. म्हणजे बाबूला पप्पाच घेऊन जातात एका वीकमध्ये तरी आणि तो त्यांच्यासोबत जातो आणि जेव्हा असतं तेव्हा तेच सोडतात नेऊन. तर आता ते पण कामाला जायचे होते म्हटल्यावर दोघांना पण नाश्ता द्याय नाश्ता द्यायचा होता आणि बाबूला पाणी वगैरे देऊन झालेलं. त्याला कर रे खा रे म्हणेपर्यंत त्याचं तिथेच टाईम सगळा जातो आणि तो खाण्यासाठी खूप नाटकं करतो. म्हणजे सकाळचं खायला त्याला होत नाही, एरवी त्याला खाण्यासाठी नाटकं असं नसतं त्याचं. सकाळचं फक्त त्याला नको असतं काही खायला, थोडा वेळ होऊन गेल्यानंतर मग खायला काही प्रॉब्लेम होत नाही. आणि मग त्याची बॉटल वगैरे पण भरायची होती, ती भरून घेतली मी. आणि आधी त्याला दूध दिलेलं प्यायला, आता म्हटलं आता ऑमलेट आणि पाव देते, तोपर्यंत दूध वगैरे पिऊन घे, नंतर पाणी पाहिजे तर पी. आणि नंतर मी दोघांसाठी पण नाश्ता घेऊन गेले की बाबा लवकर होईल म्हणून. पण बाबूचं काहीतरी असाइनमेंट होता आज आणि त्याचं थोडंसं उरलेलं तर ते करत होते बसून दोघे पण. म्हणजे मी नाश्ता द्यायच्या अगोदर ते दोघे पण बसून ते करत होते सकाळचं. रात्री झालेलं होतं, जरा काय उरलं म्हणायला लागलं की काहीतरी जरा चुकलं म्हणायला लागलं म्हणून ते पुन्हा बसलेले. आणि मग मी त्याला भरवायला बसले, कारण तो लवकर लवकर काही खात नव्हता. त्याच्या हातात थोडा वेळ देऊन बघितलं पण तो खूप वेळाने खात होता, म्हणजे खा रे खा रे म्हणून त्याला हे करायला लागत होतं. नंतर मी बसले तर मला नको मम्मा, मला बस झालं, खरंच मला बस आहे म्हणून मी खात नाही, खरंच मम्मा. मी म्हणत होते त्याला एक घास खा रे, तर नाही मम्मा खरंच मला नको आहे. म्हणजे मी त्याला जबरदस्तीने भरवते, नको म्हणतो सकाळचं तो, कारण सकाळची तशी भूक पण नसते. पण काय असतं ना की मुलांना स्कूलमध्ये गेल्यावर नंतर त्यांना चक्कर यायला लागते प्रेयरला वगैरे उभं राहिल्यामुळे, म्हणून मी त्याला भरून पाठवते. आणि ते गेल्यानंतर मी पण माझा नाश्ता वगैरे केला. आणि आज पुन्हा तुम्हाला माझ्या ओट्यावर अळू दिसणार आहे, कारण मी आज पुन्हा अळू करते. तर त्या दिवशी मागचा व्हिडिओ जर कोणी बघितला असेल तर त्यांना माहीतच असणार आहे की माझ्याकडे किती अळू होतं आणि त्याच्यातलंच हे पण अळू आहे की आज मला बनवायचं आहे. मग मी ते धुवून वगैरे घेतलं आणि त्याच्या देठाचे जो दोर असतो तो काढायचा होता, म्हटलं तर तो काढून घेते. आणि लगेच काही आम्ही चिरून ठेवलं की अळू लगेच शिजून पण येतं, तसं काय अळूला जास्त वेळ लागत नाही. आणि ते मग देठाचं हे दोर काढून घेत होते, पण मला असं वाटायला लागलं की जरा जरा मला खाज ये येते म्हणून, पण म्हटलं राहू दे, हे सगळं सोलून झाल्यावर मग बघेन. पण नंतर खूपच खाज यायला लागली आणि मग मी म्हटलं आता काय दिवसभर असं खाजवतच बसायला लागणार वाटतं हात. पण नंतर जरासं मीठ घेतलं हातावर आणि ते मीठ असं हातावर चोळलं. तर आज ना मैत्रिणींनी जो अननस दिला त्याच्यापासून आज ती रेसिपी बनणार आहे जी माझ्या जिभेवर ती जिची चव आहे ती, तर ती काय आहे ती तुम्हाला पुढे पुढे कळेलच. व्हिडिओ स्किप करून बघू नका.
तर आज म्हटलं नवीन काहीतरी बनवूया अननसापासून, म्हणून मग ते अननस आज कट केला. आज बुधवार होता, आज एरवी नॉनव्हेज वगैरे करतो, पण आज मला नॉनव्हेज काही करायचं नव्हतं. मग म्हटलं आज ह्या अननसापासूनच काहीतरी रेसिपी बनवते. हाताला लसणीची साल चिकटलेली, तर मग मी ते अननस कट केलं आणि म्हणजे खूपच त्याचा वास असा गोड येत होता. त्याला असं साखर ॲड करायची गरज पण वाटत नव्हती, एवढं त्याला गोड वास येत होता. आणि नंतर कट केल्यावर मग आता म्हणजे माझ्या डोक्यात ती रेसिपीच चालू होती, त्या रेसिपीचं म्हणजे नावच लक्षात येत नव्हतं. चव त्याची जिभेवर होती आणि त्याचा कलर पण डोळ्यासमोर दिसत होता की कोणता कलर आहे म्हणून, पण ते मला त्याचं नावच आठवत नव्हतं. नाव काय आहे, नाव काय आहे असाच विचार करत होते. म्हणजे मी कोणाकडे तरी खाल्लेली होती रेसिपी, आम्ही घरी वगैरे काही बनवली नव्हती, मी कधीच बनवली नाही किंवा आमच्या म्हणजे मी माझ्या फॅमिलीमध्ये पण कधी कधीच असं म्हणजे कोणाकडे काही खाल्लं नाही ही रेसिपी. गोव्यातच कोणाच्या तरी लग्नाला वगैरे गेलेली तेव्हा मी ही रेसिपी खाल्लेली आणि मला खरंच ती खूप आवडली, म्हणजे ह्यांना पण खूप आवडलेली. आणि आज म्हटलं अननस आण म्हणजे एवढं फ्रेश अननस आहे, एरवी अननस असतं घरात, पण तेव्हा रेसिपी करायचं म्हणजे काय डोक्यात वगैरे नसतं, पण आज मला ही रेसिपी बनवायची होती, कारण आज अशी जिभेवर चवच होती की नाही मला ती रेसिपी खायचीच आहे. आणि ती मी कट करायला मग घेतलं आणि एक पीस मी त्याचा खाऊन पण बघितला, खरं खूप गोड होतं. म्हणजे असंच खायला तर ते खूप गोड होतं. त्याच्यामध्ये जर काहीतरी आता मला रेसिपी करायची झाली तर मग थोडी शुगर ॲड करायला लागेल, पण असं जर आपण आहे तसं खायला गेलं ना कट करून तर खरं खूप छान होते. मग मी त्या माझ्या मैत्रिणीला पण सांगितलं, खरं तिने मला कॉल केलेला, रेसिपी वगैरे काय बनवली काय, म्हटलं काही बनवलं नाही आहे गं अजून, बनवायचं आहे, डोक्यात तर चालू आहे की काय म्हणजे ती रेसिपी कशी आहे ती, पण मला ते त्यात काय टाकतात हे माहीत नाही आहे, त्यामुळे सर्च करते यूट्यूबला, पण मला ते भेटत पण नाही आहे गं, म्हणजे डोक्यातच येत नाही आहे की त्याचं नाव काय आहे म्हणून. आणि मग मी ह्याला पुन्हा सगळं जरासं खूप हे गूळ आणि जरासं मीठ टाकलं आणि लावून ठेवलेलं दहा मिनटासाठी. आणि हे त्याच्यासाठी वाटप मग काढून ठेवलं यूट्यूब एवढं सर्च करून करून. खोबरं आहे, हळद आहे, मिरची पूड आहे आणि चिंच आहे, हे सगळं काढून ठेवलं. म्हणजे ती रेसिपी शेवटी मला भेटली. आणि इथे मग मशीन पण लावून ठेवलेला, म्हटलं आता सगळं होईपर्यंत ते जरा मॅरिनेट होईपर्यंत, म्हणजे त्याला गूळ आणि मीठ जरा लागेपर्यंत मुरेपर्यंत मशीन वगैरे लावून होईल, तोपर्यंत बाबू पण आलेला आणि त्याच्यासोबत मग बोलत होते, खेळत होते. आणि त्याला घराकडून आणलेले त्या काजू होते, त्या म्हटलं तर देऊया, आलाच आहे तर, म्हणून ते काजू सोलायला बसलेले. आणि त्या रे आता वाटण वाटण जे काढलेलं होतं मी अननसाच्या ह्याच्यासाठी. तर ते म्हटलं आता मिक्सरला लावून पण घेऊया. आणि ह्याच्यासाठी मात्र मोहरी जास्त लागते, पण ती माझ्याकडे कमी होती थोडी. म्हणजे तो पदार्थ मोहरीपासूनच जरा चांगला लागतो. आणि ते फोडणीला दिला आणि ताटवरती ठेवत होते फोडणी दिल्या म्हणून, तर तोपर्यंत ताट लागलं ते पेल्याला आणि पेल्यात होतं तेल आणि ते तेलच ओतून गेलं. आणि हे काम पुन्हा एक जास्त वाढलं. अरे देवा म्हटलं, कंटाळा आला मला आता, म्हणजे नको ते तेल वगैरे ओतलं ना ओट्यावर की असं वाटतं अरे बाबा किती आता हे काम वाढणार आहे, तसं मला कंटाळा आलेला. मग तरी पण मग ओटा पुसून वगैरे घेतला. आणि आता इथे माझी रेसिपी पण शिजून आलेली आहे. म्हणजे नंतर वाटण शिजल्यावर मी त्याच्यामध्ये अननस पण टाकलं. अननस दहा मिनटं शिजू दिलं की मग ती रेसिपी बनून जाते. आणि लोकेश इथे पप्पाला डान्स करून दाखवत होता. आजच त्याला शिकवलेला आणि उद्या त्याला करायचा होता तो डान्स स्कूलमध्ये. आणि तो तिकडे कर डान्स करतोय तोपर्यंत मी माझा एक कुकर इथे करपलेला, तो म्हटलं आता जरा क्लीन करून घेऊया असं म्हटलं. आणि कुकरमध्ये म्हणजे दोन तीन वेळा घासला पण तो काही क्लीन होतच नव्हता. आणि एक यूट्यूबवरच काहीतरी बघितलेलं की असं असं केल्यावर हा कुकर क्लीन होणार. आणि ते पाणी ठेवलं आणि त्याच्यामध्ये जरासं सर्फ टाकला, जरासं विम टाकला आणि गॅसवर ठेवलेला. आणि तोपर्यंत मग माझं सगळं जेवण वगैरे झालं इथे. म्हणजे ही रेसिपी आहे, काय म्हणतात त्याला, गो गोवन रेसिपी आहे, सासव, खरंच खूप छान लागते आणि झालेली आहे माझी रेसिपी. तर मग पुन्हा तो कुकर घेतला आणि मग काही त्याचं झालं नाही, सगळं मला हाताने घासायला लागलं. म्हणजे जे बघून म्हणजे आता मला हा घासायला लागणार नाही असं म्हणून मी तो ह्याच्या गॅसवर ठेवलेलं सगळं ते जसं यूट्यूब बघून केलेलं तसं, पण तसं काही झालं नाही. मला पूर्ण कुकर हाताने घासून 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 काढायला लागले. एवढा घासला त्याला मला कंटाळा आला, शेवटी हात पण दुखायला लागला. आणि नंतर म्हटलं आता राहू दे, उरलेला आता पुन्हा कधीतरी घासेन. आणि मग तसाच ठेवला धुवून वगैरे. बघू शकता मी किती क्लीन केला आहे तो, हातानेच क्लीन केला शेवटी. काही हॅक वगैरे वापरून काही क्लीन नाही के झाला तो, हाताने बरा घासून घासून क्लीन केला. आणि आता इथे मी व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, बाय आणि काळजी घ्या.